श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येसंबंधी जाणून घेणार आहोत, कारण उद्या आहे दर्श अमावस्या. आता ही अमावस्या शनिवारी म्हणजेच आज सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी लागत आहे, तर ती उद्या दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. तरीही उद्याचाच दिवस पकडला जाणार आहे, म्हणून हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या जरी करायचा असला तरीही उद्या दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपर्यंतच अमावस्या आहे, त्यामुळे अडीच वाजेच्या आतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि शक्यतो बारा वाजेला करण्याचा प्रयत्न करा, पण जर तुम्हाला बाराला नाही शक्य झालं तर कमीत कमी अडीचच्या अगोदर तरी करण्याचा प्रयत्न करा. तर उपाय काय आहे ते लगेचच आपण जाणून घेऊया. अमावस्या तिथी म्हटलं तर बऱ्याच जणांना असं वाटतं की ही वाईट तिथी असते, परंतु जशा जशा इतर तिथ्या असतात तशीच अमावस्या ही देखील एक तिथी आहे. उलट अमावस्येला लक्ष्मी मातेची जी व्यक्ती आराधना करते, सेवा करते, त्या व्यक्तीवर लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहते असं देखील म्हटलं जातं. त्याचं कारण असं की अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मी पूजन करत असतो आणि म्हणून अमावस्या ही तिथी लक्ष्मी मातेला देखील समर्पित आहे. त्यामुळे मनामध्ये कुठलेही समज गैरसमज न ठेवता आपलं आपलं काम आहे मनमोकळी सेवा करायची, मनापासून सेवा करायची. जीही आपण सेवा करतो त्याचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळतच असतं. त्यामुळे दुसरे विचार मनात आणण्यापेक्षा आपण सेवेवर जास्तीत जास्त भर द्यावा, जेणेकरून आपल्याला कोणी काही वाईट करण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्या बाबतीत काही वाईट गोष्टी घडवण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तरीही त्या गोष्टींना आळा घालण्याचं काम ह्या सेवा करत असतात. त्यामुळे सेवेवर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे, कारण जी व्यक्ती सेवेत असते, जी व्यक्ती सतत स्वामींचं नाव घेते, त्या व्यक्तीच्या साधं केसालाही धक्का स्वामी लागू देत नाही. ह्या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवा आणि भरभरून सेवा करा. तर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला कुठल्या दोन गोष्टी करायच्या आहे त्या सांगते. शक्यतो बारापर्यंत करण्याचा प्रयत्न करा, नाही शक्य झालं तर अडीचपर्यंत करा. पुन्हा एकदा सांगते. तर सर्व सर्वात पहिला जो उपाय आहे तो कशासाठी, तर घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आहे, तसंच आपल्या पितरांना शांती मिळण्यासाठी आहे. आपल्या घरामध्ये जर सतत काही ना काही अडचणी निर्माण होत असतील तर नक्कीच पितृदोष असतात. आता हे बघा, पितृदोष फक्त आपल्या अगोदरचीच पिढीमुळे लागतात, पितृदोष आपल्याला फक्त आपल्या अगोदरच्या पिढीमुळे लागतात का, तर नाही. इथून मागे जर आपल्या पितरांकडून काही अनावधानाने काही गोष्टी घडलेल्या असतील तर त्याचा दोष देखील आपल्याला लागत असतो आणि त्यामुळे जर आपण तसे उपाय केले तर आपल्या पितरांना मुक्तता मिळण्यासाठी मदत होते, यासोबतच आपल्या अडचणी सुटण्यासाठी देखील मदत होत असते. तर सगळ्यात उपाय सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो आपल्याला असा करायचा आहे की दुपारी बारा वाजता आपल्याला दक्षिण दिशेला थोडासा भात ठेवायचा आहे. बघा, हा भात जो आहे उपायासाठी जो भात आपण शिजवून घेणार आहोत तो वेगळा शिजवायचा आहे, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, फक्त साधा भात शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा भात शिजवल्यानंतर तो एका जी तुम्ही डिश वापरत नाही तशा डिशमध्ये ठेवा किंवा साधा पेपरवर जरी ठेवला तरीही चालेल, पण ती डिश आपल्याला पुन्हा वापरात आणायची नाही. त्यासाठी एक डिश हमखास तुम्ही करूनच घ्या, कारण प्रत्येक महिन्याला अमावस्या येत असते आणि आपण हे उपाय जर अमावस्येला केले तर नक्कीच आपल्यासाठी चांगले बदल देखील घडून येत असतात. तर बघा, अशा पद्धतीने दक्षिण दिशेला तुम्हाला हा भात ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर ह्या भातासोबत आपण जसं नैवेद्य दाखवतो तसं पाणी फिरवतो ना, तसंच या भाताला देखील पाणी फिरवायचं आहे. पण जसा देवे देवाचा नैवेद्य आपण जेव्हा दाखवतो तेव्हा भरीव चौकोन करतो तसं आपल्याला वर्तुळ करायचा आहे आणि मग त्यावर हे डिश किंवा तो कागद आपल्याला ठेवून द्यायचा आहे. मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची आहे की जे काही संकट आहे, ज्या काही आमच्याकडून चुका झाल्या असतील त्यांना क्षमा मिळण्यासाठी मी हा छोटासा उपाय करत आहे, तरीही माझ्या पित्रांनी मला क्षमा करावी, त्यासोबतच आशीर्वादही द्यावा, अशी अगदी तुमच्या भाषेमध्ये साध्या सोप्या पद्धतीने प्रार्थना करायची आहे आणि तो भात तिथे ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो आपल्या मुलांसाठी आहे. बघा, प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलाची भरभरून प्रगती व्हावी किंवा लहान मुलं असतील ते फार चिडचिड करतात, सतत त्यांना कुणाची ना कुणाची दृष्ट लागत असते किंवा ते सतत आजारी पडत असतात, काहीही कारण नसतं पण उगाचच ते खूपच खूपच त्रास देत असतील किंवा मग त्यांचा जो त्रास आहे तो अगदी आपला आवाक्याबाहेर जात असेल तर हा एक छोटासा उपाय करून बघा. बघा, आता आपण जो कावळ्याचा पहिला जो उपाय केला आहे ना तेव्हा आपण भात शिजवणार आहोत, त्यात अजून थोडासा भात शिजवायचा आहे. आता जो तुम्ही जर भातासंबंधीचे जर तुम्ही दोन उपाय करत असाल तर तो सगळा भात तुम्ही एकत्र शिजवायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, जो तुमचा खाण्याचा भात असतो तो आणि उपायाचा भात कधीही एकत्र शिजवायचा नाही. आता हा भात तुम्ही एकत्र बनवून घेतला तरीही चालेल. आता त्यातलाच थोडासा भात घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांवरून हा भात सात वेळेस उतरवायचा आहे. बघा, उतरवताना फक्त असं म्हणायचं की माझ्या मुलांवरची जी काही वाईट दृष्ट असेल, इडापिडा असेल ते निघून जाऊ दे, फक्त एवढंच म्हणायचं आहे, बाकी आपल्याला काहीही करायचं नाही. अशा पद्धतीने हा उपाय करून झाल्यानंतर हा जो भात आहे तो पक्ष्यांना ठेवून द्यायचा आहे. आता भात किती घ्यायचा तर अगदी छोटा वाटीभर घ्यायचा आहे, म्हणजे खूप कमी भात घ्यायचा आहे, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि शिजवताना देखील आपल्याला दोन उपायांना पुरेल इतकाच भात घ्यायचा आहे, खूप भात करायचा नाही कारण तो भात आपण पुन्हा खायचा नाही, ही गोष्ट एक लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने आपण दोन उपाय केले तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी तसेच आपल्या मुलांवरचं जे संक जे काही संकट आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. आता मुलं किती वयाची असायला हवी तर अगदी लहान बाळांपासून अगदी मोठे मुलं आहे किंवा ते नोकरी करत आहे, व्यवसाय करत आहे, पण त्यांच्या आईला त्यांच्यासाठी करावंसं वाटत असेल तर अगदी तुम्ही देखील हा उपाय मुलांसाठी करू शकतात. आता मुलांसाठी म्हणजे मूल मुलगा आणि मुलगी या दोघांसाठी सांगत आहे. बऱ्याचदा कमेंट येतात की फक्त मुलांसाठी, मुलींसाठी नाही का, तर असा भेदभाव आपण कधीही करत नाही. मुलांना आणि मुलींना सारखंच म्हणजे समान आपण मानत असतो, त्यामुळे दोघांसाठी आपण हा उपाय करू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, समजा तुम्हाला दोन मुलं असतील तर दोघांसाठी वेगवेगळा भात घ्यायचा आहे, एकच भात घ्यायचा नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर समजा तुमची मुलगी असेल आणि जर तिला मासिक धर्म येत असेल तर मग तुम्ही हा उपाय करू नका, एवढंच या ठिकाणी सांग सांगणं आहे. किंवा मग एखादी महिला आहे, तिचा मासिक धर्म आहे, मग मी माझ्या मुलांसाठी करू का, तर नाही, त्या महिलेने देखील करायचा नाही. तर तुमच्या घरात जर दुसरं कोणी करणार असेल, वडिलांनी जरी केलं केलं तरी चालेल, आजीने केलं तरीही चालेल, मावशीने केलं तरीही चालेल, अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करायचा आहे.
आता ज्यांची मुलं हॉस्टेलवर शिकायला आहे त्यांच्यासाठी काय करायचं, तर तुम्ही हा उपाय नाही करू शकत. जेव्हा कधी ते तुमच्या घरी येतील तेव्हा अमावस्या असेल तर नक्कीच तुम्ही तेव्हा हा उपाय करा, पण याला काही ऑप्शनच नाही. त्यामुळे ज्यांची मुलं जवळ आहे ते नक्कीच हा उपाय करू शकतात. फक्त मासिक धर्माच्या बाबतीत जो जी एक समस्या होती ती तुमची आता सुटली असेल अशी मी आशा करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. स्वामी भक्त हो, उपाय करायला अगदी सोपे सोपे असतात, फक्त ते विश्वासाने केले तर नक्कीच आपल्याला त्याची प्रचिती देखील मिळत असते. हे बघा, बऱ्याचदा आपली मुलं शिक्षणासाठी अनेक म्हणजे ते कष्ट घेत असतात, अभ्यास करत असतात, सगळं काही करत असतात किंवा एखादी व्यक्ती आहे ती नोकरी शोधत आहे, व्यवसाय करायची इच्छा आहे, मनोभावे ती प्रयत्न करत आहे, पण तरीही तिला यश मिळत नसेल तर आपल्याच घरातल्या अशा काही बाधा असतात, अशा काही समस्या असतात किंवा दोष दोष म्हणायला हरकत नाही, दोष असतात, जसं की पितृदोष असतात, वास्तुदोष असतात. जर ह्या गोष्टी जर त्याला लागू पडत असतील ना तर मग नक्कीच त्याची प्रगती जी आहे त्यामध्ये अडथळे निर्माण होत असतात आणि आपल्याला त्या मुलाच्या प्रगतीतले अडथळे जे आहेत ते दूर करायचे आहे आणि ते दूर कशाने होतील तर नक्कीच ह्या उपायांनी होत असतात. हे बघा, कष्टाला पर्याय नाही, कुठलंही क्षेत्र असू द्या त्यामध्ये आपल्याला प्रामाणिकपणे कष्ट हे करावेच लागतात, कारण जो प्रामाणिकपणे कष्ट करतो त्याच्याच पाठीशी देवही असतो, देवही त्याला मदत करत असतो असं म्हटलं जातं. पण जर आपल्याला पितृदोष, वास्तुदोष घालवायचे असतील तर ह्या वास्तू टिप्स किंवा हे जे उपाय आहे ते करावे लागतात. फक्त ते करताना मनोभावे करा, विश्वासाने करा आणि सातत्याने करा. बघा, ही अमावस्या आहे, तुम्हाला ह्या अमावस्येला शक्य नसेल तर तुम्ही पुढच्या अमावस्येला देखील करू शकतात, पण दर अमावस्येला जर तुम्ही हे उपाय केले तर निश्चितच तुम्हाला लवकरात लवकर ते बदल दिसून येणार आहे. तर स्वामी भक्त हो, छोटीशी माहिती होती तुमच्यासाठी घेऊन आलेली, ती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.